GKNikam या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. GKNikam या यूट्यूब चॅनलवर आपण भारतीय समाजसुधारक व विचारवंत यांची माहिती घेत आहोत. आज आपण अभ्यासणार आहोत फिरोजशहा मेहता यांच्या जीवनकार्याविषयीची माहिती. फिरोजशहा मेहता फिरोजशहा मेहता हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक अत्यंत महत्त्वाचे नेते, नामांकित वकील आणि मुंबई महानगरपालिकेचे ते उद्गाते होते. त्यांचं संपूर्ण नाव फिरोजशहा मेरवानजी मेहता. त्यांचा जन्म चार ऑगस्ट अठराशे पंचेचाळीसमध्ये मुंबई येथे एका पारशी कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला बघा. त्यांचे वडील मेरवानजी मेहता हे कलकत्त्यात एक व्यावसायिक होते आणि व्यवसाय करत असताना त्यांच्या शिक्षणाचा आणि सार्व सार्वजनिक जीवनाचा बहुतांश भाग जो आहे तो मुंबई येथे गेलेला होता बघा. फिरोजशाह मेहता यांचे शिक्षण इसवी सन अठराशे चौसष्टमध्ये मुंबईच्या एलिफंटन्स महाविद्यालयातून त्यांनी बी ए कंप्लीट केलं आणि मुंबई विद्यापीठातून एम ए पूर्ण करणारे ते पहिले फारशी ठरले बघा. भारतामध्ये शिक्षण झाल्यानंतर बॅरिस्टर होण्यासाठी ते इंग्लंडला गेले आणि इसवी सन अठराशे सदुसष्टमध्ये ते बॅरिस्टर झाले आणि बॅरिस्टरचं शिक्षण घेत असताना लंडनच्या लिंकिनमध्ये त्यांनी प्रवेश घेतला होता बघा. आणि त्याचबरोबर ऑक्सफर्ड विद्यापीठात शिक्षण घेत असताना लॉर्ड कर्झन हे आपल्या सर्वांना माहीत आहे, ज्यांनी एकोणीसशे पाचमध्ये बंगालची फाळणी केली, ते लॉर्ड कर्झन हे त्यांचे वर्गमित्र होते बघा. आणि त्यांनी कधी त्या लॉर्ड कर्झनच्या त्या जे काही धोरण होतं त्या धोरणला सतत त्यांनी विरोध केलेला आपल्याला दिसतो बघा. आणि बॅरिस्टर होणारे ते फारसी कुटुंबातले पहिले ठरले होते बघा. आणि इंग्लंडच्या चार वर्षाच्या वास्तव्यात त्यांच्यावर दादाभाई नौरोजी यांचा खूप प्रभाव होता, कारण की आपण याच्या आधी दादाभाई नौरोजी यांचा आपण व्हिडिओ तयार केलेला आहे, अभ्यासलेला आहे. दादाभाई नौरोजी यांचे जे राजकीय, सामाजिक आणि आर्थिक विचार होते, या विचारांचा खूप मोठा खोलवर असा परिणाम हा फिरोजशाह मेहता यांच्यावर झाला होता बघा. फिरोजशाह मेहता यांचा राजकीय प्रवास कशा पद्धतीने होता तो आपण आता अभ्यासणार आहोत बघा. अठराशे बहात्तरमध्ये फिरोजशाह मेहता यांनी मुंबई पालिका जी होती, हा मुंबई पालिका कायदा त्यांनी लागू केला बघा.
त्याच्यानंतर अठराशे त्र्याहत्तरमध्ये फिरोजशहा मेहता मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तपदी, आयुक्त म्हणजेच कमिशनरपदी त्यांची निवड झाली आणि मुंबई महानगरपालिकेच्या घटनेचे शिल्पकार आणि मुंबई महानगरपालिकेचे जनक म्हणून त्यांना इतिहासामध्ये संबोधलं जात असतं. अठराशे चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशीमध्ये मुंबई महानगरपालिकेचे ते अध्यक्षसुद्धा त्या ठिकाणी अध्यक्षपदाचं कामसुद्धा त्यांनी प्रामाणिकपणे पूर्ण केलेलं आहे. त्याचबरोबर एकोणीसशे पाचमध्ये पुन्हा त्यांची या अध्यक्षपदावर फेरनिवडणूक झालेली होती बघा. आणि एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये ज्यावेळेस काँग्रेसची स्थापना झाली त्या स्थापनेमध्ये त्यांचाही त्या ठिकाणी सहभाग होता बघा. त्याचबरोबर एकोणीसशे अठराशे एकोणऐंशी व एकोणीसशे चारमध्ये मुंबई येथे जे काँग्रेसचं राष्ट्रीय अधिवेशन झालं होतं त्या अधिवेशनाचे स्वागत अध्यक्ष होते आणि या स्वागत अध्य एकोणीसशे नऊमध्ये जे स्वागत जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये त्यांचं भाषण खूप त्या ठिकाणी प्रसिद्ध आहे बघा. त्याचबरोबर एकोणीसशे नव्वदच्या सहाव्या अधिवेशनासाठी त्यांचीही अध्यक्षपदी निवड झाली होती बघा. जे राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन झालं एकोणीसशे नव्वदमध्ये त्या अधिवेशनामध्ये ते अध्यक्षपदी त्यांची निवड झालेली होती. त्याचबरोबर अठराशे सत्त्याऐंशी ते अठराशे त्र्याण्णव या कालखंडामध्ये मुंबईच्या कायदेमंडळावरती सदस्य म्हणून त्यांनी उत्तम प्रकारे काम केलेलं आहे. त्याचबरोबर अठराशे चौऱ्याण्णव ते अठराशे नव्याण्णव या कालखंडामध्ये केंद्रीय कायदेमंडळात म्हणजेच इम्पिरियल काउन्सिलचे ते सदस्यसुद्धा त्या ठिकाणी राहिलेले आहेत बघा. त्याचबरोबर एकोणीसशे पंधरामध्ये त्यांच्या प्रयत्नाने काँग्रेसचे अधिवेशन मुंबई येथे झाले आणि त्या अधिवेशनाचे जे अध्यक्ष होते ते सच्चिदानंद सिन्हा, जे संविधान सभेमध्ये त्या ठिकाणी सदस्य होते बघा. पुढचा मुद्दा आहे संघटना. अठराशे एकोणसत्तरमध्ये दादाभाई नौरोजी यांची जी ईस्ट इंडिया असोसिएशनची जी शाखा होती ती शाखा निर्माण केली आणि त्याला नाव दिलं बॉम्बे असोसिएशन आणि नंतर पुढे त्याचं बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन असं झालं आणि ही सुरुवात त्यांनी मुंबई येथे केली बघा. कारण की दादाभाई नौरोजी यांनी अठराशे सहासष्टमध्ये लंडन येथे ही ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना केलेली होती बघा, जो मागच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यास केला आहे. एकोणीसशे चारमध्ये लॉर्ड कर्झनच्या विद्यापीठ कायद्यावर टीका करून या बिलाला विरोध केला आणि विद्यापीठांच्या स्वायत्ततेचा आग्रह त्यांनी धरला होता. हा विद्यापीठ कायदा जो होता, हे जे विद्यापीठ बिल जे होतं त्याला यू जी सी दोन हजार एकोणीसशे चार त्याला त्या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर एकोणीसशे पंधरामध्ये मुंबई विद्यापीठाच्या उपकुलगुरुपदी आणि त्याच वर्षी या मुंबई विश्वविद्यालयातर्फे त्यांना एल एल डी ही पदवी दिली गेली बघा. आता एल एल डी म्हणजे नेमकं काय आहे? डॉक्टरेट ऑफ लॉ एखाद्या कायद्याच्या क्षेत्रात मोठे योगदान दिल्याबद्दल किंवा त्या कायद्याच्या अभ्यासात उच्च मानांकनासाठी ही पदवी त्या ठिकाणी दिली जात असते. त्याच्यानंतर एकोणीसशे पाचमध्ये स्वदेशीच्या प्रचारार्थ त्यांनी तेलंगणा स्वदेशी साबण कारखाना त्या ठिकाणी काढलेला आपल्याला दिसतो बघा. त्याचबरोबर एकोणीसशे अकरामध्ये त्यांच्या पुढाकाराने सेंट्रल बँक ऑफ इंडियाची स्थापना या ठिकाणी झालेली आपल्याला दिसते. एकोणीसशे दहा व एकोणीसशे तेरामध्ये बॉम्बे क्रोनिकल हे इंग्रजी भाषेतील वृत्तपत्र सुरू केले, परंतु त्याचा जो पहिला अंक होता तो एकोणीसशे तेरामध्ये प्रकाशित झाला. अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये लॉर्ड लिटन यांनी वर्नाक्युलर प्रेस ॲक्ट हा कायदा त्या ठिकाणी लागू केला होता आणि या वर्नाक्युलर प्रेस कायद्याला मोठ्या प्रमाणावर फिरोजशाह मेहता यांनी विरोध केला बघा. हा नेमका कायदा काय होता बघा. स्थानिक भाषा इंग्रजी वगळता वृत्तपत्रांवर त्यांनी नियंत्रण ठेवलं. सरकारविरोधी किंवा देशद्रोही संपादकीय लेख याच्यावर त्यांनी बंदी घातली. सरकारला वृत्तपत्र जप्त करण्याचा अधिकार या कायद्याअंतर्गत होता आणि कुठल्याही प्रकारचा चौकशी न करता संपादकांवर किंवा त्या पत्रकारांवर देशद्रोहाचा खटला भरवण्याचा अधिकार या कायद्यामध्ये दिला गेला होता. म्हणून या कायद्याच्या विरोधात फिरोजशाह मेहता यांनी विरोध दर्शवलेला आहे आणि एकोणीसशे अठराशे एक्क्याऐंशीमध्ये हा विरोधामुळे हा कायदा त्या ठिकाणी रद्द केला गेला बघा. त्याच्यानंतर अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये लॉर्ड रिपनने मांडलेला इल्बर्ट बिलाला त्यांनी पाठिंबा दिला. या बिलामध्ये भारतीय व्यक्तीसमोर खटला चालवण्याचा चालवण्यात यावा अशी तरतूद निर्भळपणे केली होती, म्हणून या कायद्याला त्यांनी पाठिंबा दिला होता बघा. अठराशे चौऱ्याण्णवमध्ये त्यांना सी I ही पदवी दिली गेली होती, Companion of the Order of the Indian Empire. त्याचबरोबर एकोणीसशे चारमध्ये नाईट कमांडर म्हणजेच K C I Knight Commander of the Order of the Indian Empire ही पदवी दिली गेली होती आणि त्यांना सर या नावाने मानांकित केलं गेलं होतं बघा. फिरोजशाह मेहता यांची विशेषता, त्यांना मुंबई नागरी शासनाचे पिता म्हणजे जनक या नावाने त्यांना ओळखलं जातं बघा. त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेचे आणि विक्षिप्त राजे असं नावही त्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. मुंबईचा सिंह हे तर प्रसिद्ध नाव आहे आणि याच्यावर एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये प्रश्नही विचारला गेलेला आहे. मुंबईचा मुकुट नसलेला राजा, त्याचबरोबर मुंबईचा बादशाह, उत्तम वादपटू, वकील असल्यामुळे उत्तम असे ते वादपटू होते. त्याच्यानंतर चार वेळा मुंबई महानगरपालिकेचे महापौर म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. पाच नोव्हेंबर एकोणीसशे पंधरा रोजी मुंबई येथे त्यांचे निधन झाले आणि फिरोजशहा मेहता यांच्या कार्यामुळे भारतीय राजकारण, समाजसुधारणा आणि मुंबई नगरीची कायदेशीर जडणघडण त्या ठिकाणी घडली आणि उत्तम असा त्या ठिकाणी एक नेता यांचं पर्व त्या ठिकाणी संपलं बघा.